नमस्कार, मी स्वप्नाली भवार. प्रत्येक समस्येची दखल घेणारे एकमेव न्यूज चॅनल Lok Dakhal news. बारवी धरण प्रकल्प बाधित वृद्ध अशिक्षित महिलेची फसवणूक, महिलेचा आत्मदहनाचा इशारा. जिजाबाई काथोड विशे असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव असून ती बारवी धरण प्रकल्प बाधित आहे. जिजाबाई काथोड विशे यांचे पती मयत काथोड उंदरू विशे यांचे नाव 2001 मध्ये ग्रामपंचायत नोंदवहीतून गायब. सन 1986 ते 2000 पर्यंत काथोड उंदरू विशे यांच्या नावे तोंडली ग्रामपंचायत दप्तरी नोंद असलेला 204 घरपट्टी नंबर सन 2001 मध्ये रामभाऊ बाळकृष्ण बांगर व अनिल भीमराव सकट यांच्या नावे ग्रामपंचायत नोंदवहीतून प्रकार झाला उघड. रामभाऊ बाळकृष्ण बांगर यांचे वडील मयत बालकृष्ण शंकर बांगर यांच्या नावे असलेले घर नंबर 203 हे वारस हक्काने 203 अ रामभाऊ बाळकृष्ण बांगर, 203 ब उमेश बाळकृष्ण बांगर व 203 क दीपक बाळकृष्ण बांगर अशी ग्रामपंचायत दप्तरी नोंद आढळत आहे. परंतु काथोड उंदरू विशे यांच्या नावे सन 2000 पर्यंत असलेले 204 घर नंबर हे रामभाऊ बाळकृष्ण बांगर, 204 ब अनिल भीमराव सकट, 204 अ अशी तोंडली ग्रामपंचायत दप्तरी नोंद झालीच कशी? जिजाबाई विशे यांचा ग्रामपंचायत प्रशासनाला सवाल. तर ग्रामपंचायत नोंदवहीतून काथोड उंदरू विशे यांचे नाव गायब होऊन रामभाऊ बाळकृष्ण बांगर व अनिल भीमराव सकट यांची त्या ठिकाणी नावे आल्याचे दप्तरच ग्रामपंचायतीकडे नसल्याचे ग्रामसेवक पाटील यांचे म्हणणे.
नमस्कार, आज आपण तोंडली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी बारवी धरणामध्ये प्रकल्पग्रस्त असलेले हे विशी कुटुंब शासनाच्या सेवेपासून, शासनाच्या योजनांपासून जे वंचित राहिलेले आहे आणि त्यांची ह्या ठिकाणी घर असतं होतं, त्याच्या बाजूला त्यांच्या दिराचं घर होतं. मात्र शासनाचा जो निधी आहे तो त्यांच्या दिराला <clears throat> मिळालेला आहे. मात्र ही मावशी आपल्याबरोबर जी आहे जिजाबाई कातोड विशे यांना कुठल्याही प्रकारचा शासनाकडून लाभ मिळाला नाही. मात्र ते प्रकल्पग्रस्त असून देखील त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तरी या ठिकाणी आपण आलेलो आहोत, त्यांचा ज्या ठिकाणी घर होतं त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्यांचा मुलगा आणि त्या इथं आपल्या समोर उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांची माहिती घेऊया. मावशी, तुमचं नाव सांगा.
जिजाबाई कातोरीचे ना.
तुमचं नाव काय?
दीपक कातोड विषय.
दीपक कातोरी.
तुमचं घर इथं होतं?
होतं.
हो.
किती वर्षापासून होतं?
पूर्वीपासून होतं.
पुरी
पूर्वीपासून होतं.
माझ्या वडिलापासून.
अजयवरला.
ग्रामपंचायतमध्ये तुमची नोंद आहे का?
होती वाटते.
हां, तुमची नोंद होती आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही?
होते. नाही, कुठल्याच नाही.
काहीच नाही मिळालं.
कुठल्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही,
नाही.
नाही नाही नाही.
तुमच्यापर्यंत आलेलं नाही.
नाही.
हे जे घर आहे हे तुमच्या
बसून आता.
वाडवडिलांच्या मिळकतीत असलेलं घर आहे तुमचं हे.
हां.
हो.
म्हणजे तुमची जागा जमीन स्वतःची इथं आहे. किती एकर जागा आहे इथं?
8 एकर.
खाली.
8 एकर जागा आहे आणि
हां.
6 एकर.
त्या जागेमध्ये तुम्ही घर बांधलेलं होतं
हो.
हो.
आणि खूप वर्षापासून तुम्ही राहत होते, तरी देखील तुम्हाला शासनाकडून प्रकल्प बाधित म्हणून कुठल्याही प्रकारचा लाभ मिळालेला नाहीये.
आता.
स्टार्ट. माझे नाव दर्शना केतन घावट. मी जिजाबाई काथोड उंदरू जिजाबाई काथोड विषय यांची मी नात. जिजाबाई काथोड विषय यांची घरपट्टी तोंडलीमध्ये 1985पासनं स्टार्ट आहे, पण 1999 ते 2000पर्यंत त्यांची घरपट्टी आढळते. पण 2001पासनं डायरेक्ट रामकृष्ण बालकृष्ण बांगर आणि अनिल भीमराव सकट यांच्या नावावर दाखवते. कोणतीही सहमती न करता त्यांच्या नावावर कशी गेली याचं उत्तर मला कुठूनही मिळत नाही आहे. मी सगळीकडे अर्ज केले असता तरी पण त्याचं उत्तर मला कुठूनही मिळत नाही. आम्हाला न्याय मिळावा एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा.
हां, मला न्याय मिळाला नाही तर मी आत्महत्या करणार आहे.
हां, बोल.
ठाण्याला
हां, ठाण्याला. माझा गरिबाचा नुकसान केलं आहे. हां, या लोकांच्यापासून माझ्यावाला धोका आहे आणि मी मुलगा असा सारखा आहे ना, ठाण्याला आत्महत्या करणार आहे आणि सगळ्या कुटुंबाला धोका आहे.
इथं
हां.
जो अन्याय झाला आहे त्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे?
जर आईला जर आता न्याय नाही मिळाला तर 1 तारखेला आई आत्मदहन करणार आहे.
तुम्ही कोण आहेत?
मी त्यांची नात, मीच त्यांचा सांभाळ करते.
नात आहे मोठ्या मुली, तिची आई आजारी असते.
जे मामा आहे पण तो हा टेन्शन घेऊन
म्हणजे तुम्हाला मामा नाही?
तो गावावर आहे, तो लांब.
डोक्यामध्ये तो व्यसनीच्या आहारी गेला आणि डोक्यामध्ये पण गेलेला आहे तो. ते खूप टेन्शन घेतात.
कुठं आहे तुमच्याकडे? तुमच्या बरोबर आता
ते बरं पाहिजे ना.
नाही नाही नाही.
नाही का? <laughs>
आत्मदहनाचा पत्रव्यवहार मी कपिल पाटील सरांना आणि आमदार सरांना आणि MIDC आहेत माझ्याकडे.
MIDCला केलंय का?
केलंय.
हो, केले, सगळीकडे केले. कलेक्टर, जिल्हाधिकारी सरांना.
सगळ्यांना केलंय?
हो, सगळ्यांना केलेले.
चालेल, ठीक. कुठल्या दिवशी तुम्ही आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे?
1 मे,
1 मे दिवशी.
एक.
महाराष्ट्र दिन.
Lok dakhal news राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.